लाडक्या बहिणींवर आणि लाडक्या शेतकऱ्यांवरही राज्य सरकारचं लक्ष नसल्याचा आरोप माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी केला आहे. ते प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यक्रमासाठी सोलापुरात आले असता माध्यमांशी बोलत होते. यावेळी बोलताना त्यांनी राष्ट्रवादी कधी वेगळी होती असा सवाल केलाय. 2 जूनला आमच्या पक्षाचे आंदोलन सुरू होईल आणि 3 जूनला आमची बारामतीत सभा होईल. 3 तारखेला पंकजा मुंडे, 4 तारखेला बाळासाहेब पाटील, 5 तारखेला संजय राठोड आंदोलन होणार आहे. 7 जूनला राज्याभिषेका दिवशी नागपूरकडे आगेकूच करणार, त्या ठिकाणी आमचं मुक्कामी आंदोलन राहील. तसंच देवेंद्र फडणवीस यांच्या घरासमोर थाळीनाद आंदोलन करण्यात येणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं आहे.
जे काही हमीभाव आहे त्याला 20% आम्ही अधिकचं अनुदान देईल, म्हणजे बोनस देऊ, याही पूर्तता त्यांनी केली पाहिजे. मच्छीमार आहे, मेंढपाळ आहे आणि मजूर आहे. मजुरासाठी एकही योजना सध्या नाही, शेती मजूर, शेतात काम करणाऱ्या मजुरासाठी. म्हणजे गावात जर शेतकरी मरण पावला अपघाताने त्याला पैसे मिळतात, पण मजुराला ते भेटत नाही. पण मजुराचं एक स्वातंत्र्य महामंडळ असलं पाहिजे आणि युवकांना जेथपर्यंत रोजगार नाही तोपर्यंत भत्ता दिला पाहिजे. या मागणीसाठी आम्ही बारामतीवरून याची सुरुवात करतो, कारण अर्थ खातं बारामतीत आहे आणि ते म्हणतात अर्थ नाही आहे, तर त्यांना आम्ही सांगतोय अर्थ कसा निर्माण केला जातो आणि आमच्याजवळून घेतलेले पैसे किमान आम्हाला परत जरी केले तरी आमचं सगळ्यांचं कर्ज माफ होऊ शकतं. 35-40 हजार कोटी फक्त पाहिजे आणि 35-40 हजार कोटी रुपये कर्जमाफीसाठी आणि दिव्यांगाच्या मानधनासाठी जास्तीत जास्त 1000 कोटीची गरज आहे. मेजर मागणीसाठी जास्त पैशाची गरज नाही, पण सरकार का नाही म्हणतं याच्यासाठी हे आंदोलन आहे. 2 जूनला हे आंदोलन सुरू होईल.
स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत.
2 जूनला, 3 जूनला आम्ही 2 जूनला रात्री आमचं सकाळी सभा 4-5 वाजता सभा बारामतीत होईल. तिथून आम्ही रात्री मुक्काम करणार आहे अहिल्यादेवी होळकरांच्या गावात. 3 तारखेला पंकजाताई मुंडे, 4 तारखेला बाळासाहेब पाटील जे सहकार मंत्री आहेत आणि 5 तारखेला संजय भाऊ राठोड, 6 तारखेला शिवराज्याभिषेक दिनी नागपूरला आम्ही कूच करू. तिथं आमचं मुक्कामी आंदोलन राहील, ते देवेंद्रजी फडणवीस यांच्या घरासमोर.
ते ताट वाजवणार म्हणताय का? ताट वाजवणार?
ताट त्यांनी वाजवायला लावलं तर कोरोनात जाण्यासाठी, म्हणून यांना बुद्धी यासाठी आम्ही ताट वाजवणार आहोत. त्यांनी जे बोललं त्याची आठवण व्हावी, आणि ते विसरले. सध्या त्यांनी दिलेला केलेला संकल्प पूर्ण विसरलेला आहे. आणि ते बावनकुळे असं म्हणतात का आम्ही कर्जमाफी आमच्या 5 वर्षात कधीही करू. म्हणजे अशा प्रकारचं सरकारला फसवण्याचं काम, जनतेला फसवण्याचं काम सरकार करत असेल तर वेळ पडली तर गुन्हे सुद्धा आम्ही दाखल करू, कोर्टात जाऊ.